मित्रांनो, तुम्हाला अशी बॉडी बनवायची, तुम्हाला 100 मीटर गोळाफेकसाठी व्यायाम पाहिजे मित्रांनो. आणि व्यायाम करता करता बॉडी कशी बनवायची मित्रांनो, खाणं पिणं काय केलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे आणि जिम न करता आपला ग्राउंडवरती कोणता वर्कआउट करायचा मित्रांनो, हा पण आपला देसीच वर्कआउट आहे मित्रांनो. तुम्हाला तो वर्कआउट सांगतो, तुम्ही ना रोज जरी केला तरी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि मी जो तुम्हाला लेग वर्कआउट सांगणार आहे तो आठवड्यातून मित्रांनो दोनदा करायचा आहे आणि तो जिमची काहीच गरज नाही मित्रांनो. तशी ताकद वाढवायची, मस्तपैकी डाएट करता, चुरून मुरून खायचं, काय आलं नाही तरी चालणार अभ्यासाबद्दल, पण ग्राउंड खोकारच मारला पाहिजे 50 पैकी 50च मित्रांनो. समजला मित्रांनो? वर्कआउट सांगतो खूप महत्वाचा. बॉडी बनवायची हलक सारखे हलक हलक म्हणले पाहिजे सगळे आपल्याला, हलका बॅग दाखवतो याशी. हा काम बेकार करायची लोक म्हणले पाहिजे ही अडे काय, हा नाद नाही करायचा, यावाच लागतंय, कॉपी करतो काय, हा खोटं बोलायचं नाही मित्रांनो. तुमचा रनिंग वर्कआउट तर तुम्ही करताच, पण आपल्याला आता बॉडी वेट वर्कआउट म्हणजे ह्याच्यावरती आपल्याला किती वर्कआउट करता येईल. पहिल्यांदा तुम्हाला जोर सांगतो. जोर तर तुम्ही रेग्युलर मारत असाल, पण काही विद्यार्थ्यांना माहीत असेल नसेल, व्हिडिओ बघून त्यांना एक मोटिवेशन मिळेल की बाबा नाही आता आजपासून वर्कआउट झाला का खाऊन असे खाऊन बॉडी बनवायची असं त्यांना वाटेल. जोरचे आपल्याला 20-20 ते 3 सेट मारायचे मित्रांनो. हा व्यायाम तुम्ही रोज केला तरी काय तुमचं काय मांस वायाला जाणार नाही. 1 2 3 4 5 6, काय पूर्ण मारून नाही दाखवणार तुम्हाला. याच्यामध्ये 20-20 3 व्हेरिएशन घ्यायच्या, म्हणजे 3 सेट मारायचे मित्रांनो. हे झाले आपले जोर. मग समजलं का? नाही जमलं, शरीर थकलं तरी मारायचे, तरी करायचे, कारण की मर्यादा ओलांडायच्यात व्यायामाच्या, तवाच रिझल्ट दिसतो. नाही तर व्यायाम तर काय सगळीच करतात, कोणी काय रनिंग करतंय, कोणी उतरतंय, पोलीस भरतीला उतरतंय, पण मर्यादा ओलांडायची. हे झालं जोर. आता ह्याच्यानंतर आपल्याला सपाट्या मारायच्यात, म्हणजे एक स्क्वॉट मारायचे आणि एक जोर मारायचं. हे असं 1 2 3 याप्रमाणे ह्याचे आपल्याला 20-20 चे 3 सेट घ्यायचे. पण तुम्हाला पहिला सेट असेल नाही बाबा सर मला 20 जात नाही काय करू, 10-10चे 3 मारा, 15-15चे 3 मारा, हे 15-15चे 3 मारा, पण हे करा. नवीन नवीन का लगेच जाणार नाही, लगेच बायसेप बिसेप मारणार नाही, पण तुम्हाला हळूहळू इम्प्रूव्ह होणार. आता ह्याच्यामध्ये मी दुसरा एक वर्कआउट सांगतो तुम्हाला, बर्फी. एक खूप सिम्पल आहे, फक्त जंप मारायची परत जोर मारायचा, जंप मारायची परत जोर मारायचा. मी दाखवतो तुम्हाला. एवढं मारतो दम लागला येड्या, दमाच्या गोष्टी येड्या, ह्या सोप्या गोष्टी असतात माहिती या. तुम्हाला दाखवतो मी. जंप 1 2 3 4. ह्याच्या पण आपल्याला 15 15, तुम्हाला जसे जाईन त्याप्रमाणे तुम्ही ना ह्याच्या 3 3चे सेट करायचे मित्रांनो. ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा करायचा नाही, समजलं का? या 3 3 व्हेरिएशन झाल्याच पाहिजे. ह्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुशअप घ्यायचे. आता तुम्हाला माहिती आहे माझा 100 डेज पुशअप चॅलेंज चालू आहे, तर माझा आजचा 21वा दिवस आहे. अजून 21 दिवस 21 पुशअप मारणार आहे. पुशअप घ्यायचे तर आपल्याला 20 20चे 3 सेट, जास्त का डोका लावायचा नाही मित्रांनो. चेस्ट खाली न्यायची आहे आपली चेस्टसाठी, म्हणजे पूर्ण बॉडीसाठीच असतं. मग दाखवतो, हाताचं अंतर आपल्या शोल्डर लेवलला घ्यायचं, पाय असे जुळवलेले. 1 2 3 4 5 6. एकदम स्लो मारायचं रिलॅक्समध्ये. आपल्या मसला ताण येतो, मसल फाटतात, खाल्ल्यावरती मसल फुगतात, मस्तपैकी बॉडीची स्ट्रेंथ येते. 20 20चे 3 सेट करायचे मित्रांनो. जर जमत नसेल नवीन नवीन, मगाशी सांगितलं 10 10चे 15 15चे. आणि तुमचा एक सेट झाला की थोडासा रेस्ट करायचा आहे, पाणी वगैरे प्यायचं, ग्लुकोज, इलेक्ट्रॉल पावडर हे आपल्यासोबत पाहिजे. खाणं पिणं व्यवस्थित असेल तर बॉडीसुद्धा चांगली चालते, नाही तर खाल्लं नाही नुसतं वर्कआउट केला तर बॉडीला काहीच होणार नाही, समजलं का? एखादं शेत नांगरलं, त्यात बाबा हरभरा टाकला, पण त्याला खायला धनं बिणं माधन काय फवारणी ववारणी काय असते का नाही, तसंच शरीराचं आहे. जर तुम्ही नुसतंच नांगरून नुसतं पेरून दिलं तर इथे येणार नाही. त्याला पाणी पाहिजे, त्याला फवारणी पाहिजे, त्याला औषधं पाहिजे, त्याला खायला पाहिजे. तसंच बॉडीचं आहे, नुसतं व्यायाम करून उपयोग नाही, त्याला डाईट पण खाणं पिणं चांगलं पाहिजे, तेव्हा बॉडी अशी फुगते, समजलं का मित्रांनो? तर गोळाफेकसाठी तुम्हाला एक सेट दाखवतो. फिंगरवरती आपल्याला 15 15चे 3 सेट घ्यायच्यात. तुम्हाला लगेच जाणार नाही, 10 10 मारा, 5 5 मारा. फिंगरवरती म्हणजे ह्याप्रमाणे पूर्ण फिंगरवरती 1 2 3 4 5, समजलं का? फिंगरवरती तुम्हाला जेवढं जाईल फेलियरपर्यंत तेवढं तुम्ही 3 3 सेट मारण्याचा प्रयत्न करा. हे आपले 4-5 सेट झाले अप्पर बॉडीचे, समजलं का? जिममधला काय आपण बारबेर आपल्या इथं काय नसणार, आपण बॉडी वेट वर्कआउट करतोय. त्याच्यामध्ये शेवटचा एक सेट सांगतो मला, डायमंड पुशअप, समजलं का? हात असे क्लोज ठेवायचे, हात असे खाली, 1 2 3 4 5. याचे तेच सेम 15 15चे 20 20चे 3 सेट मित्रांनो. हे मी सांगितलं मित्रांनो तुम्हाला अप्पर बॉडीचं, पण लोअर बॉडी पण तेवढीच महत्वाची बरं का. हे दम पाय दम, पायांमध्ये मांडेमध्ये अशा कटिंग अशा नुसतं काप झिप असं नुसतं गोटा आला पाय पायांना, असा व्यायाम करायचा मित्रांनो. आठवड्यातून दोनदा ह्या लेग वर्कआउटचा, पायाचा वर्कआउट तुम्ही जर केला ना, 100 मीटर गोळाफेक 1600 मीटर इथं किरकोळ आहे. बाकीच्या पण गोष्टीसाठी पायामध्ये ताकद पाहिजे. तुम्ही जेवढे लेग वर्कआउट करसाल तेवढं तुमचं टेस्टोस्टेरॉन जे आहे ते मजबूत होणार, तुमचा तुमची तेवढी ताकद होणार मित्रांनो. टेस्टोस्टेरॉन आपल्या बॉडीमध्ये खतरनाक पाहिजे. अरे आपणच टेस्टोस्टेरॉन आहे, आपणच स्टेरॉइड आहे हो. त्यामुळं व्यायाम हा भारी करायचा, शोल्डर लेवल अंतर घ्यायचं. याच्या आधी मी पण भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. याप्रमाणे 1 2 3 पूर्ण खाली जायचं बरं का. लाचाटवाडी छलकाटावानी हे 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 असलं बायलांवानी नाही मारायचं, मर्दावानी, समजलं का? हे असं 1 2 3 4. मी शनिवार आणि मंगळवार अकॅडमीमध्ये हा वर्कआउट घेतो, फाडून टाकते सगळ्यांचे, सगळी कशी चालतात असे चालतात मग. पण ह्याच्यानंतर करायचे असते रनिंग, त्याच्यानंतर करायचे असते स्ट्रेचिंग, समजलं का? लेग वर्कआउट नंतर रनिंग पाहिजे, थोडी स्ट्राईड मारला पाहिजे, स्ट्रेचिंग केले पाहिजे, काहीच होत नाही पायाला, समजलं का? हा एक सेट मी सांगितला ना. तुम्ही जर जिम मध्ये करत असाल तर बार मस्त पाय, इकडे 20 किलो इकडे 20 किलो, 1 2 3, एक नंबर. यासारखा वर्कआउट नाही. 100 मीटर गोड्यागत पासान, पण रोज केलं, रोज नाही आठवड्यातून दोनदा केलं, समजलं? हा एक वर्कआउट झाला. पाय वाईट घ्यायचे, पाय असे क्रॉस, चेस्ट अप मस्तपैकी गोड्यावानी असा मस्तपैकी 1. आता ही पॅन्ट माझी जरा टाईट आहे बरं का, त्यामुळे ना फाटाची बिटाची व्हिडिओ राहायचा बाजूला. चेस्ट अप 1, खाली जायचं पूर्ण, 2 3 4. हे लेगसाठी पण आणि हे हॅमस्ट्रिंग, हॅमस्ट्रिंग कसं आता हे माझं बघतो कसं आहे, आपला विषयच क्लोज आहे, वन अँड ओनली पीस ना आपण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे आपले काम असते, त्यामुळे सगळे ओळखतात आपल्याला. हा तुम्हाला सांगितलं वाईट, समजलं का? आता ह्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा लंजेस दाखवतो. हे असं पायाचं अंतर घ्यायचंय, हात मागं, चेस्ट अप बरं का. हे 1, फॉर्म एकदम व्यवस्थित, 2 3 4. ह्याच्यावरती 20 झाल्या की लगेच टणकून उडी मारायची या पद्धतीने, 1 2 3, समजलं का? ह्याच्यावर 20, ह्याच्यावर 20. तो माझ्या रॅप आहे हे सांगितलं ना, हे 20 20चे 3-3 सेट करायचे आहेत बरं का मित्रांनो. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा सेट दाखवतो, सेम हाच फक्त जम्प मारायचे याप्रमाणे. 1 2 स्लोमध्ये या, 3 4 5 6 7, समजलं का? व्हिडिओमध्ये दाखवलं मी तुम्हाला, त्याप्रमाणे जम्प मारून करायचं आहे मित्रांनो. आणि एकदम हे मस्त लगेच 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 कट, हे कटिंग तुम्हाला दिसायला लागलं लगेच. नाही नाही, हे जुना वर्कआउट आहे आप्पा, हे का आता लगेच मारलं आणि कटिंग पडली असं नाही. कोणत्या गोष्टीला वेळ द्यावा लागतो आणि वेळ देणं हे कोणामध्ये पण नसतं, समजलं का? जो वेळ देतो शरीराला, अभ्यासाला, यश त्यालाच मिळतं.
20-20 लाख फॉर्म येतात, 10,000 जण पोलीस होतात, कारण त्यांच्यात क्वालिटी असते. क्वालिटी बनवायला लागते, ह्याच्या का त्याच्याकडून बघून होत नाही ते, समजलं का? हा एक सेट सांगितलं तुम्हाला. आता दुसरा एक शेवटचा सेट सांगतो. शेवटचे 2 सेट. मॅडम मला बी दम लागणार लगेच, लेग वर्कआउटमध्ये दम लागतो. हे बघा, 1 2 3 4, हे जम्प करायची, बॅक फ्रंट बॅक फ्रंट, असे 20-20 मारायचे मित्रांनो. हा एक सेट झाला. हा शेवटचा आपल्या कापसाठी. हे बघा, 1 होल्ड करायचंय, डाऊन, 2 होल्ड करायचंय, डाऊन, 3 होल्ड करायचंय, डाऊन, 4 होल्ड करायचंय, डाऊन. आता हा जो मी एक प्रत्येक सेट सांगितला तुम्हाला, ह्याच्यामध्ये तुम्ही जिममध्ये जाऊन जरी तुम्ही ना वजन लावली, आता ह्याला असं बार घेतला, 1 डाऊन 2 डाऊन, तुम्ही बघता की माझे व्हिडिओ, ह्याला लंजेसला 1 डाऊन 2 डाऊन, हे बार घेऊन तुम्ही वर्कआउट करू शकता, समजलं का? हा व्यायाम तुम्हाला लोअर बॉडी करता पाहिजे मित्रांनो. अप्पर बॉडीचा वर्कआउट रोज चालू ठेवा, समजलं का? लोअर बॉडीचा वर्कआउट आठवड्यातून 2दा करा, समजलं का? जिममध्ये करा, जिम असेल, जिम नसेल तर इथं घासा ना मैदानावर, त्या काळ्या मातीवरती, काळ्या मातीचे काळे लेकरं आपण, इथं काय लाजायचंय कोणाला? व्यायाम खुंकार झाला पाहिजे. उद्या लोक आपलं नाव काढतात, मागून आजचं आपलं नाव ठेवत असेल, पण उद्या आपलं नाव होणार आहे आपल्याला माहिती आहे, समजलं का? इथं व्यायाम करायचा आहे. एवढे सेट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करा मित्रांनो. काय अडचण वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये बदकून टाकून द्या कमेंट, मी वाचतो, रिप्लाय देण्याचा मी 100% प्रयत्न करणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्या सपोर्टमुळे आपले बॉडी बनले. काळजी घ्या.